तर हे मित्रांनो, तर कसं आहे, आज आपण आलो या ब्राउनीला घेऊन दवाखान्यात. तिला कावीळी झाल्या, तर आपण आलो सरकारी दवाखान्यात कराडच्या. तर आता सलाईन बिलाईन लावून झाली, आता आम्ही निघालो घरी. यश यायला लागला ब्राउनीला मागणं घेऊन दोघंजणं. तर संध्याकाळी आले आपलं हे अक्का मसुराचं नियोजन ठरलेलं आमचं. सगळे कार्यकर्ते हळूहळू आता जमायला लागले ते. आणि अक्का मसुरा का की आज आहे सोमवार, त्यामुळे शाकाहारीच असतं आपले. त्यामुळं ही बसलेले ही आपले मागं अध्यक्ष तयार करायला लागले ती. आणि ह्यो आद्विक म्हटला मला पण घे, म्हणून ह्याला थोडंसं घेतलं. तर ह्या प्रकारे आपला अक्का मसुरा तयार झालेला आहे. आता हळूहळू जेवाय बसायचं सगळी. आता ही पुढे एक आम्ही कमीत कमी एक 17-16 जण आम्ही जेवायला बसलेलो असतो. आता एक दोन थोडे आजारी असल्यामुळं आमच्यात आलेले नाहीत. तर ह्या बघा, आद्विक इकडे बसला, इकडे रोहन बसला माझ्या साईडला. इकडे बघा, तुम्हाला दिसत असेल एक 5-6 जण असतील, समोर एक असतील. थांबा, तुम्हाला नीट धावतो. ह्या प्रकारे आम्ही एवढी जण जेवाय असतो. तर आता जेवण करून झालेले आहेत, आता निवांत बसली बाणे हाणत. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.